नमस्कार मित्रांनो, आज अत्यंत शुभ असा दिवस आहे. आज देवशयनी एकादशी आहे. भगवान विष्णूंचा अतिप्रिय असा दिवस आहे. भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आज जी मी कथा तुम्हाला सांगणार आहे ती फक्त ऐकल्याने तुम्हाला उपवास केल्याचे फळ मिळतील, तुमची इच्छित मनोकामना पूर्ण होईल, तुमचे बंद नशिबाचे द्वार उघडतील म्हणून समजा. म्हणून न वगळता ही कथा लक्षपूर्वक ऐका. मित्रांनो, कधी तुम्हाला वाटलंय का की आपण सतत काहीतरी मागतच असतो, कधी देवाकडे सुख, शांती, समृद्धी, पण आपण देवाला केव्हा विश्रांती देतो? आज आपण जाणून घेणार आहोत असा दिवस म्हणजेच देवशयनी एकादशी, ज्या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यांसाठी क्षीरसागरात योगनिद्रेत जातात आणि त्यामागची सुंदर गजेंद्र मोक्ष कथा, जिच्यातून आपल्याला शिकता येईल संकटात ही भक्ती सोडू नये. देवशयनी एकादशीचे खरे महत्त्व काय? हिंदू पंचांगात आषाढ शुक्ल पक्ष एकादशीपासून कार्तिक शुक्ल एकादशी पर्यंतचा काळ म्हणजे चतुर्मास. या 4 महिन्यात पावसाळा असतो. निसर्ग झाडांना विश्रांती देतो, तसंच देवही विश्रांती घेतो असं मानतात. संत, ऋषी, साधू लोक एका ठिकाणी राहून साधना करतात. उपवास, व्रत, जप, ध्यान यातच जीवन वाहतात. विष्णू योगनिद्रा कशी सुरू झाली या संबंधित कथा ऐकूया. ही कथा जो कोणी मनुष्य आजच्या दिवशी ऐकेल त्याच्यावर विष्णूंची अखंड कृपा राहील, त्यांचे सर्व दारिद्र्य नष्ट होतील आणि विष्णुदेवांचा आजच्या दिवशी एकादशीला आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी ओम लक्ष्मी नारायण नमः असे कमेंटमध्ये टाईप करा, व्हिडिओला लाईक करा आणि कथा ऐकायला सुरुवात करा. कथा सांगते की लक्ष्मी देवी विष्णूंना विचारते, हे नाथ, आपण अखंड जागे राहता, सृष्टीचं पालन करता, मग तुमची विश्रांती कधी? तेव्हा विष्णू सांगतात, आषाढ शुक्ल एकादशीपासून मी क्षीरसागरात शयन करतो. हा काळ भक्तांसाठी संयम व साधनेचा आहे. या काळामध्ये काय वर्ज्य आहे? तर या काळात लग्न, गृहप्रवेश, नव्या कामाची सुरुवात चतुर्मासात टाळली जाते. व्रत व नियम, कांदा, लसूण, मद्य, मांसाहार वर्ज्य करणे, सात्विक राहणे. विशेष म्हणजे पंढरपूरची आषाढी वारी. लाखो भक्त विठोबाला भेटायला पंढरपूरला जातात.
आता आपण पाहूया सर्वात सुंदर कथा, गजेंद्र मोक्ष. ही कथा केवळ भक्तीची नाही, तर संकटातही श्रद्धा न सोडण्याची शिकवण देते. एकदा इंद्रद्युम्न नावाचा राजा होता, महान विष्णू भक्त. त्याने राज्य, स्त्री, संतान सोडून जंगलात तपश्चर्या सुरू केली. एकदा दुर्वास ऋषी आले. राजा समाधीत होता. ऋषी संतापले, इतका गर्व, तू हत्ती म्हणून जन्म घे. पुढच्या जन्मात राजा गजेंद्र नावाचा बलाढ्य हत्ती झाला. गजेंद्र जंगलातील तलावात राहत असे. त्याच्यासोबत कुटुंब, हत्तीनी, पिल्ल सगळे सुखात होते. तलावात नाहत असे. जलक्रीडा, फळ खाणे त्याचे राजासारखे जीवन होते. एकदा दुपारी तलावात गजेंद्र जलक्रीडा करत असताना एका मगराने त्याचा पाय पकडला. बलाढ्य गजेंद्रने पूर्ण ताकद पणाला लावली, पण मगर सुटली नाही. दिवस सरले, महिने गेले, तलावातील प्राणी घाबरून पळाले. अखेर गजेंद्र थकल्यावर त्या हत्तीला जुन्या जन्मातील स्मरण झाले. त्याने डोळे मिटले, सगळं सोडून भगवान विष्णूंचं स्मरण केलं. हे लक्ष्मीपती, जगाचा पालन करता, मला तार. त्याने ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचे स्मरण करण्यास सुरुवात केली. आपल्या प्रिय भक्ताचा आक्रोश ऐकून भगवान विष्णू क्षीरसागरातून गरुडावर बसून आले. त्यांनी सुदर्शन चक्र फिरवून मगराचा फडशा पाडला. मगरालाही मुक्ती मिळाली, कारण ती पूर्वजन्मी एका शापित गंधर्व होती. गजेंद्र मोक्ष सांगतो, संकट कितीही मोठा असो, जेव्हा आपण अहंकार सोडतो, श्रद्धा ठेवतो, तेव्हा विष्णू तारक ठरतो. ही कथा देवशयनी एकादशीला आठवावीच, कारण ही कथा फक्त ऐकल्याने श्री विष्णू आपल्यावरती प्रसन्न होतात. तुमच्यासाठी विष्णुदेव प्रिय असतील. तुम्ही विष्णुदेवांचे प्रिय होऊ इच्छित असाल तर मग आत्ताच कमेंटमध्ये ओम वासुदेव नमः, ओम विष्णुवे नमः असा मंत्रघोष टाईप करा. या कथेमधून आपल्याला एक शिकवण मिळते, ती म्हणजे आपणही बाहेरून खूप सामर्थ्यवान असतो, पण अंतर्मन कमजोर असते. पाप, लोभ, स्वार्थ, व्यसन हीच आपली मगर आहेत. गजेंद्रासारखं पूर्ण शरणागत व्हा, मग विष्णू स्वतः येऊन तारतील. देवशयनी एकादशीला काय करावे?
एकादशीचे व्रत पाळा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. तुळशीचे पूजन करा. रात्री रात्री जागरण करा. कथा भजन करा. पांडुरंगाचे दर्शन व्हायला जमले नसेल तर वारीत सामील व्हा. ह्यापैकी काहीही करा. मित्रांनो, देवशयनी एकादशी आपल्याला शिकवते की जेथे मन अडते तेथे श्रद्धा ठेवा. विष्णूवर पूर्ण विश्वास ठेवा. गजेंद्र मोक्षामध्येच भक्ती आणि समर्पण आपल्याला आयुष्यात नक्कीच परिवर्तन घडेल. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनाही जरूर शेअर करा. जय श्री हरी, जय विठोबा, जय श्रीकृष्ण. ही कथा संपूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद. तुमच्या सर्वांच्या इच्छा पूर्ण हो हीच विष्णूंचरणी प्रार्थना. धन्यवाद.